मित्रांनो, तुम्ही पाहू शकता घोडेगाव बाजारमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे प्युअर HF आहे. तर आपण त्यांचा भाव बाजार भाव विचारू किती आहे. काय सांगितले बरं यांचे काका? सांगायला 90 आहे का? आणि द्यायला तरी एक फायनल 85पर्यंत. 80ला नाही होणार का? कमी जादा होईल व्यवहाराला बसलं. किती वेळा आहे बरं साधारण आता या? दुसऱ्यांदा आहे का? आणि किती दिवस बाकी आहे? 8-8 दिवस बाकी आहे. पाहू शकता मित्रांनो, 8-8 दिवस बाकी आहे. 80 हजारापर्यंत होईल, त्यामध्ये पण कमी जास्त होईल तुम्ही व्यवहाराला जर बसले व्यवस्थित तर. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9021439159 69. तर कोणते कोणते बाजार करता आपण? घोडेगाव, लोणी, कोपरगाव. तर पाहू शकता मित्रांनो, तर एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. साधारण जाणल्यानंतर किती दूध देईल बरं? 20-20 लिटर का? तर मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. नमस्कार भैया, काय सांगितले यांचे?
नमस्कार. यांचे सांगायला 1,20,000.
1,20,000 सांगायला आहे का? आणि द्यायला
या समोर आपण करू हिशोब.
तरी एक फायनल आकडा सांगा ना आम्हाला.
फायनल सोडू आपण 1 लाखापर्यंत सोडू.
1 लाखापर्यंत का? 80-90ला नाही होणार का?
या समोर जर आले तर समोर करू.
समोर आले ना तर कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
किती वंदा आहे बरं आता साधारण?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे खाली? दुसऱ्यांदा आहे का?
दूध 25 लिटर दूध आहे.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, 25 लिटर दूध देईल. दुधाला बांधून राहशील का? पाहू शकतो मित्रांनो, दुधाला पण बांधून आहे. 80-90पर्यंत होईल साधारण. दुसऱ्यांदा आहे आता. दात किती केलेले?
हा, सहा दाते.
दात 6 दात केलेले का? कोणत्या जातीची आहे आपली?
साईवाल.
साईवाले का? पाहू शकतो मित्रांनो, साईवाले. आणि पलीकडची जर्सी आहे का?
ठीक आहे.
तिचे किती सांगितले?
तिथे सांगायला एकदा.
सांगायला एकदा आहे आणि द्यायला?
यायला होईन हिशोबात सौदा गिऱ्हाईकाला.
दात किती केलेले तिने?
आवरीन नाही अजून.
हावरीला आहे का?
तिसऱ्यांदी.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती देईल बरं?
30 लिटर पहिले येतात, दुसरे येतात.
दुसरे इथं याताला 30 लिटर पिळलेले. आता किती वेळा म्हणजे किती दिवस बाकी आहे तिला?
तिला अजून 8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9096 78 42 84.
9096 78 42 84. कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, लोणी, काष्टी.
घोडेगाव, लोणी, काष्टी. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
चालेल चालेल, कधी बी अवेलेबल असते आपल्या इथं.
आपला गोठा कुठं असतो?
इथं घोडेगावमध्ये,
घोडेगावमध्ये. पूर्ण पत्ता सांगा ना आम्हाला.
घोडेश्वरी मंदिरा शेजारी.
कोणते?
घोडेश्वरी मंदिरा शेजारी.
घोडेश्वरी मंदिरा शेजारी. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. रेटमध्ये पण कमी जास्त करून तुम्हाला भेटेल. जसं तुम्ही रेट करशाल तशी भेटेल तुम्हाला. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
तर घेऊ शकता मित्रांनो यांच्याकडून तुम्ही. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांचे? 21. आणि पलीकडची जे एकदा हो पाहू शकता मित्रांनो, थोडं हानाभर त्यांना. किती महिन्याच्या का बने? 8-15 दिवसाची कच्ची आहे का? आणि ही किती दिवसाची आहे? ही किती दिवसाची आहे? 8-15 दिवस घेईल का? दात किती केलेले आहे बरं? दोन दोन दात आहे का? कालवडी आहे का? आम्हाला एक फायनल आकडा सांगा ना. लाखाच्या 80-90ला नाही होणार का? होतील का? 80-90ला पण होतील मित्रांनो. तर जसा व्यवहार तुम्ही जसा मागशाल तसा भाव होत असतो. आपला मोबाईल नंबर सांगा. 9689126038. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का तुमच्याकडे? कोणते कोणते बाजार करता? काष्टी, लोणी, घोडेगाव. तर आज किती आणल्या होत्या आपण? 10 आणल्या होत्या. किती राहिल्या मग आता? दोनच राहिल्या का? पाहू शकता मित्रांनो, 10 आणल्या होत्या, दोनच राहिले. तर मार्केट भाव कसे बरं आता? बरे आहेत का? घ्यायजोगे आहे का? घ्यायजोगे आहे मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडे. नमस्कार काका, काय सांगितले यांचे?
दुईची गायची
यांचे काय सांगितले?
2.5 लाख रुपये.
दोन्हीचे का? आणि एकीचे?
एकीचे 1,51,000.
एकीचे 1,51,000. कमी जास्त होईल का? फायनल बोला ना मग. फायनल बोला ना एक आकडा.
1.40ला देऊ.
1.40ला का? 1.20-1.30पर्यंत होईल का? बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. तर त्यामध्ये पण कमी जास्त होईल. तर साधारण किती वंदा आहे आता या?
पहिले रू 4 लाख.
पहिला रू 4 दात आहे का? किती दिवस बाकी आहे?
हे 8 दिवस घेईल.
8 दिवस घेईल का? आणि साधारण दुधाला किती राहील?
18-20 लिटर दूध देईल.
18-20 लिटर. दुधाला बांधून राहशाल का?
आता पहिलं रू कराडे माझं.
दुधाला नाही बांधून, पण सडमुख अंगपडीला बांधून.
काम पडेल बांधून.
मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
9075 59 73 23.
9075 59 73 23. तर चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते मित्रांनो यांच्याकडे. नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे?
काय कसं काय चालू आहे?
1,30,000.
1,30,000 का? कमी जास्त होईल का?
होईल ना.
तरी फायनल आम्हाला सांगा ना मग.
1,10,000ला देऊन टाकू.
1,10,000ला फायनल होईल का?
25 लिटर दूध काढले बरं का.
25 लिटर काढलेलं आहे. किती वंदा आहे आता ही?
तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे का? दात किती केलेले?
कडदात आवरीला आहे.
कडदात आवरीला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कडदात आवरीला आहे. तिसऱ्यांदा आता साधारण साधारण 25 लिटर दूध देत आहे. दुधाला बांधून राहशाल का?
हो, 20 लिटर.
बांधून राहू.
20 लिटरला बांधून का? आपला मोबाईल नंबर सांगा.
9359 04 05 14.
9359 04 05 14. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, घरी काय राहता आमच्या.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही लोणी, कोपरगाव, घोडेगाव, काष्टी,
लोणी, कोपरगाव, घोडेगाव, काष्टी. कुठले बरं आपण?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे का? आपलं पूर्ण नाव सांगा ना.
तुषार किशोर कुरे.
तुषार किशोर कुरे.
किशोर कुरे.
तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे 20 लिटरला दुधाला बांधून आहे. कुण्या करता येत आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. नमस्कार काका, किती वेळा आता साधारण?
पहिलं रुई दुसऱ्यांदा आहे.
ही पहिला रू आहे आणि ही दुसऱ्यांदा आहे का? या पहिल्या रूचे काय सांगितले?
पहिलं चांगले 21.
सांगायला 21 आहे का? आणि पलीकडची जे 1.25.
1 25.
कमी जास्त होईल का? किती होईल फायनल?
बहिणी एकदा
1.10च्या भावाने होईल का? मोबाईल नंबर सांगा ना.
99
99 21 13 94 15.
13 94 15.
कोणते कोणते बाजार करता?
काष्टी, घोडेगाव, लोणी.
काष्टी, घोडेगाव, लोणी. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. ही पहिल्या रू आहे आणि ती पलीकडची दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. साधारण दूध किती देईल बरं?
20 प्लस.
20 प्लस का? दुधाला बांधून राहशाल का? बोलीमध्ये का? कितीच्या बोलीमध्ये? 20च्या का? तर मित्रांनो, दुधाला पण बोलीमध्ये आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये पण 5-10 हजार रुपये कमी होईल मित्रांनो. जे कोणाला घ्यायचे यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया. काय पहिला रू आहे का? दोन दात बच्चे आहे का? तो ते बाकीचे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे का? आणि हे पहिल्यांदा आहे. तर किती महिन्याचे गाभण आहे?
ते आता मांडीवर.
मांडीवर आहे का तिन्ही पण? प्राईस काय सांगितली बरं हिची?
सांगायला 1.40चा भाव आहे.
तिन्हीचा पण काही कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल.
फायनल आकडा सांगा ना आम्हाला.
फायनल आकडा 21च्या भाव.
21 का? त्याच्यामध्ये कमी जास्त नाही होणार का? मित्रांनो, पाहू शकता, पहिला रू दुसऱ्यांदा आहे. तर 1.40चा भाव सांगते, 21च्या भावाने देऊ शकते ते. आपला मोबाईल नंबर सांगा.
93776
937672 218.
218.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
टॉप क्वालिटी.
एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. पाहू शकता, दुसऱ्यांदा आहे. साधारण दूध किती देईल भैया? 24-25 लिटर का? चालेल.
20 लिटर पिळेली पाहिजे.
20 लिटर पिळलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो.